पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजता मी आणि माझे वडील आम्ही घरी गेल्यानंतर साधारण दहा ते पंधरा मिनिटांनी दहा वाजून चाळीस मिनिटाच्या सर सनोनार म्हणजे त्यावेळेस आम्ही गेल्यानंतर आम्हाला फोन आला की तुमच्या कार्यालयाला दहा ते पंधरा जण तलवारी घेऊन हल्ले करायला आलेले आहेत, तर तुम्ही जिथे असाल तिकडे सुखरूप राहा. तर आम्ही नंतर इथे आल्यानंतर असं निदर्शनात आलं की पूर्णपणे आमच्या ऑफिसची तोडफोड केली आहे. आमच्याकडे काम करणारा जो आमचा व्यक्ती आहे कृष्णा गुप्ता करून, त्याला मारहाण केले, त्याला जीवापाड मारण्याचा प्रयत्न पण केला. त्याच्यानी कुठेतरी असं दृष्टिकोनात आम्हाला येतंय की आम्ही समाजसेवा आणि विकास कामं करतोय, त्याबद्दल कोणीतरी राग रुसवा ठेवून कुठेतरी आम्ही विकास कामांच्या म्हणजे ह्याच्यात चांगली कामं करतोय, परत जे काही चुकीच्या मार्गाने लोक इथे काही गैरव्यवहार करतायत त्याबद्दल आम्ही ॲक्शन उठवत असतो नेहमीच, आणि नेहमीच जे अन्याय होतं त्याच्याबद्दल आम्ही लढा घेत असतो. तर असं कुठेतरी करून दृष्टिकोनात असं येतंय की जीवे मारण्याचा प्रयत्न आमच्यापर्यंत केलेला आहे माझ्या कुटुंबाला आणि मला, त्यामुळे हे हल्ला केला करण्यात आलाय असं निदर्शनात येतंय. सदर पोलीसवाले आता पोलीस चौकशी करतायत, C C T V footage आमच्याकडे आहेत. पंधरा ते दहा ते पंधरा जण तलवारी घेऊन अक्षरशः एकदम क्रूरपणाने मारहाण करायचे प्रयत्न करत होते. असं अजूनपर्यंत तर आमच्या काही निदर्शनात नाही आलेलं आहे की आमची काही जुनी भांडणं कोणाशी आहेत, तरी असतील, म्हणजे जर काही असं कोणाचं असेल तर त्यांनी येऊन जर समोर बोलले असते की बाबा काही प्रॉब्लेम असेल तर आपण ते बोलणं करून घेतलं असतं. पण असं काही आमचं कोणाशी काही वाद नाहीये किंवा कुठल्या प्रकारचा विवाद नाही. पोलिसांकडे माझी एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि लवकरात लवकर जे हे आरोपी आहेत यांच्यापासून आम्हाला जीवाला धोका आहे.